गर्भनिरोधक किंवा लैंगिक आजारापासून म्हणजेच Sti आणि Std बचाव करण्यासाठी कंडोमचा वापर केला जातो. पण हे कंडोमचा यूज हा 100% आपण करत नाही. जर केला तरी हा आपल्याला 100% पूर्ण प्रमाणात सर्व इन्फेक्शनपासून आपल्याला बचाव करत नाही. याची काही कारणे आहेत, ते आपण जाणून घेऊया. पहिलं कारण आहे अपूर्ण संरक्षण. अपूर्ण संरक्षण म्हणजे कंडोमचा वापर हा मेल पार्टनर करतो. मेल पार्टनरचे सेक्स ऑर्गन कव्हर केले जाते, पण ह्या कंडोमचे पूर्णपणे हा सेक्स ऑर्गन कव्हर करू शकत नाही. बाजूची त्वचा ही ओपन असते आणि ह्या त्वचेचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट हा दुसऱ्या आपल्या फिमेल पार्टनरशी होतो आणि त्यामुळे संसर्ग पसरतो, जसे की पॅपिलोमा व्हायरस, सिफिलिस अशा प्रकारचे रोग होतात. दुसरं कारण आहे की कंडोम तुटणे किंवा फाटणे. संभोग करते वेळेस हे जे कंडोम आहे जी स्लिप होते किंवा तुटते किंवा टिअर होते, फाटते, असे काही वेळेस दिसून येतं की कंडोम फाटल्यामुळे प्रेग्नन्सी पण राहतात. आणि त्याचप्रमाणे कंडोम फाटल्यामुळे जर कोणी आपला पार्टनर जर इन्फेक्टेड असेल तर त्याचं Infection हे दुसऱ्या पार्टनरला पण होते. तिसरं कारण आहे की फंगल Infection. असंच पूर्णपणे एरिया कव्हर नसल्यामुळे जे ओपन एरिया असतो त्या ओपन एरियानुसार जे आपले Infection दुसऱ्या पार्टनरला होते, त्यामुळे फंगल Infection होते आणि STIs हे होऊ शकतात. अशा काही कारणामुळे STIचा संसर्ग होऊ शकतो. त्यासाठी आपण काही गोष्टी आहेत त्या पूर्णपणे आपण फॉलो केल्या तरी आपला संसर्ग कमी होऊ शकतो. जसे की पहिली गोष्ट आहे, नियमित STIची चाचणी करणे गरजेचे आहे. जर तुम्हाला आपण निरोगी व्हायचं असेल, निरोगी राहायचं असेल किंवा सेक्शुअल तुम्ही जर मल्टिपल सेक्स पार्टनर्स सोबत असतील तर त्यासाठी तुम्हाला सेक्शुअली ट्रान्सफर होणाऱ्या इन्फेक्शनबद्दल माहिती करून घेणे गरजेचे आहे आणि वेळोवेळी त्याच्या चाचण्या करून घेणे गरजेचे आहे. दुसरं आहे स्वच्छता ठेवणे किंवा हायजीन. आपलं personal hygiene हे असणं खूप गरजेचे आहे. त्यासाठी आपण जर पूर्णपणे जर आपले जे सेक्स ऑर्गन्स आहेत ते क्लीन आणि साफ वेळोवेळी त्याच्यावरती फंगल Infection होणार नाही याची काळजी घेतली तर हे पण तुम्हाला संसर्ग होणार नाही. तिसरं कारण आहे की एका व्यक्तीपेक्षा जास्त व्यक्तींसोबत लैंगिक संबंध ठेवणे. जर तुमचे मल्टिपल सेक्स पार्टनर असतील तर तुम्हाला हा Sti किंवा STDs होण्याची जास्त शक्यता असते. तुम्ही जेवढे कमी सेक्स पार्टनर ठेवताल तेवढे तुम्हाला हा सेक्स रिलेटेड संसर्ग होण्याची शक्यता कमी होईल. चौथी गोष्ट आहे लसीकरण. तुम्ही हे संसर्ग टाळण्यासाठी हिपॅटायटिस बी आणि HPV सारखे वॅक्सिन घेणे गरजेचे आहे. पाचवी गोष्ट आहे संप्रेषण आणि परस्पर चाचणी. जर तुम्ही मल्टिपल सेक्स पार्टनर असतील तर तुम्ही सेक्स करण्याच्या पूर्वी किंवा सेक्स केल्यानंतर आपल्या पार्टनरशी एक संवाद केला पाहिजे. त्या संवादामध्ये तुम्ही त्यांना तुमच्या चाचणीबद्दल किंवा त्यांच्या ब्लड टेस्टबद्दल विचारू शकता. जर नाही केले तर तुम्ही हे त्यांची तपासणी करून त्यांची योग्य प्रमाणे आपण काळजी घेऊ शकता. सहावी म्हणजे शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचे आहे. तुम्हाला असेल काही लक्षणं दिसून आले तर तुम्ही तातडीने जाऊन डॉक्टरांशी संपर्क साधला पाहिजे, योग्य त्या चाचण्या केल्या पाहिजे आणि आपली काळजी घेतली पाहिजे. Take care.